नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळते की प्रिया अश्विनला म्हणते की आता आपण बाबांकडे नाही राहायचं, आता आपण आपल्या हक्काच्या घरात राहायचं. तेव्हा अश्विन म्हणतो की हो, मी माझ्या हॉस्पिटलच्या जवळ एक 1 BHK flat बघितलाय. तर प्रिया आता रागातच अश्विनला म्हणते की अरे तुझं डोकं चालत नाही का? मी फ्लॅटबद्दल नाही तर आपल्या हक्काच्या घराबद्दल बोलते, आपण अन्नपूर्णा निवासमध्ये राहायचंय. तेव्हा आता अश्विन म्हणतो की ते लोक तुला तिथे राहू देणार नाहीत का? तर इकडे घरामध्ये सायलीच्या सगळ्या जुन्या गोष्टी अर्जुनने त्याच्या कुटुंबाला दाखवलेल्या असतात. त्यावेळेस तिथे तन्वीचं लहानपणीचं खेळणं असतं. तेव्हा कल्पना म्हणते की हे खेळणं तुम्हाला आठवतंय का? हे खेळणं मिळवण्यासाठी तन्वी किती रडत होती आणि ज्यावेळेस अर्जुनने हे खेळणं दिलं तेव्हा रडण्याचं लगेच थांबले. तर हे खेळणं बघून आता सायलीला तिचा भूतकाळ आठवू लागतो आणि मित्रांनो त्यानंतर सायली आता जोराने आई म्हणून ओरडू लागते. तर आता हा सगळा प्रकार बघून अर्जुनला धक्काच बसतो. तर मित्रांनो आणि तो विचार लागतो की तन्वीचं खेळणं बघून सायलीला काय आठवते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होईल पुढच्या भागामध्ये हे पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.